ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Tapioca या झाडांच्या मुळापासून साबुदाणा बनतो. तमिळनाडूतील सेलम परिसरात या झाडांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. यांच्या मुळावर असलेल्या सालीत काही विषारी गुणधर्म असतात. त्यामुळे साधारणपणे 8 ते 9 महिन्यात पूर्णपणे तयार झालेली ही मुळे लगेचच प्रक्रियेसाठी घेतली जातात. ही सर्व मुळे साफ धुवून त्यांचे लहान लहान काप बनविले जातात व एका टाकीमध्ये त्यांचा पल्प बनविला जातो. त्यात स्टार्च पीठ मिसळले जाते. नंतर ते वाळवले जाते आणि शेवटी चाळणीद्वारे त्याचे रूपांतर छोट्या छोट्या बॉलमध्ये केलं जातं. साबुदाण्यांमध्ये कोणतेही खनिज किंवा जीवनसत्वे नसतात आणि त्यामध्ये कॅल्शियम, लोह आणि फायबरचे प्रमाण कमी असते. 100 ग्रॅम साबुदाण्यांमध्ये 351 kilo calorie, 87 gram carbohydrate, 0.2 gram चरबी आणि प्रथिने असतात. पौष्टिकतेचा विचार करता असंच पौष्टिकतेचा विचार करता असेच म्हणावं लागेल की हा फारसा पौष्टिक नसतो.